नमस्कार मंडळी, करिश्मा's कुकिंग अँड लाईफस्टाईलमध्ये आज आपण रेशनच्या तांदळाचा मस्त चमचमीत असा pavta bhat बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओ बनवूयात. कुकरमध्ये आपण बनवणार आहोत. याकरिता कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की एक चमचा जिरे आणि काही खडी masale टाकून घ्यायचे आहेत, ज्यामध्ये काळी मिरी, लवंग आणि हिरवी वेलची आहे. त्याचसोबत काही कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि छान अशी फोडणी परतवून घ्यायची आहे. फोडणी परतली की यामध्ये दोन कांदे आणि दोन मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि छान कांद्यांना गुलाबी कलर येऊसपर्यंत मोठ्या आचेवरती परतवून घेऊयात. कांदा व्यवस्थित परतला की दोन टोमॅटो टाकून हे देखील छान परतवून घ्यायचे आहेत. टोमॅटो छान परतले की इथे एक चमचा लसूण आल्याची पेस्ट टाकून घ्यायची. घरीच बनवलेली लसूण आल्याची पेस्ट टाकायची म्हणजे चव भन्नाट लागते, विकतची वापरू नका. आता छान असं परतवून घेतलं की इथे मी अर्धी वाटी पावटे किंवा तुम्ही याला काय म्हणता कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा, आम्ही पावटे म्हणतो, ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये एक चमचा गोडा मसाला, एक चमचा लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. जवळजवळ दीड चमचा इथे मी मीठ टाकलेलं आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाल्यामध्ये पावटे छान असे भाजून घेतले की मस्त असं खमंग असं वास सुटतो. बघू शकता छान असे मसाल्यामध्ये भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊयात. तुम्ही लिंबूऐवजी इथं दोन चमचे दही देखील वापरू शकता. त्यानंतर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकून घेत आहे. रेशनचे तांदूळ इथे मी वापरलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे. आपण याला तांदळाला भिजत वगैरे ठेवलेलं नव्हतं. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मिनिटभरासाठी यामध्ये तांदूळ आपल्याला परतवून घ्यायचा आहे. जास्त वेळ परतवायचं नाही, नाहीतर तांदूळ हे कडक बनतं आणि व्यवस्थित शिजत नाही. फक्त मिनिटभर परतवून घ्यायचं आणि त्यानंतर गरम पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी मी इथं टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये भात अगदी छान आणि मऊ शिजतो. तुम्हाला जर मऊ भात शिजवायचा असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी टाका, कारण की रेशनचं तांदूळ असलं की थोडंसं जास्त पाणी लागतं मऊ भात शिजण्यासाठी. दोन शिट्ट्या घेऊन गॅस बंद केलेला होता आणि कुकरमधली पूर्ण हवा गेल्यानंतरच झाकण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊयात आणि त्याचसोबत थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात. इतका खमंग आणि छान असा सुवास सुटलेला आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. बघूनच तोंडात पाणी येईल असा चमचमीत pavta bhat बनून तयार झालेला आहे. तर तुम्हाला ज्यावेळेस स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा आला असेल किंवा संध्याकाळी काय बनवायचं सुचत नसेल तर ही रेसिपी नक्कीच एकदा ट्राय करून पहा. इतकी भन्नाट चवीला लागते आणि गरमागरम तर मस्तच लागते.
तुम्ही याला लोणच्यासोबत, पापडासोबत किंवा कोशिंबीर रायता असतं त्याच्यासोबत सर्व करू शकता. मी इथं कांदा आणि लिंबूसोबत सर्व केलेला आहे. मस्त झणझणीत बनलेले आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच रेसिपी आणि किचन टिप्स आणि हॅक्स पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केला की सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल.